अकोले येथील भूमी अभिलेख कार्यालयाचे उपअधीक्षक राजेंद्र गवळी यांच्या सेवापूर्तीनिमित्त अकोले येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहात एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री गवळी यांना निळवंडे धरणाची प्रतिमा भेट देत त्यांना निरोप देण्यात आला. 26 वर्ष भूमी अभिलेख विभागात सेवेत असणाऱ्या गवळी यांच्या सेवापूर्तीनिमित्त तहसील कार्यालयाच्या सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमास विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. गवळी यांचे आप्तेष्ट नातेवाईक, मित्र हेही उपस्थित होते. यावेळी श्री गवळी यांचा त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यामध्ये निवासी नायब तहसीलदार श्री लोहरे साहेब, नायब तहसीलदार श्री माळवे साहेब, श्री सावंत साहेब, म्हाळादेवी गावचे सरपंच प्रदीप हासे, ज्येष्ठ पत्रकार हेमंत आवारी, भूमी अभिलेख कार्यालयाच्या नीलिमा काळे, संदीप आबाळे, वरुण विभांडिक, सुरेश लोंढे, वृषाली मते, राघव वीर, प्रसाद भट, दत्तात्रय शेंगाळ, बाळासाहेब बोठे, दीपिका घुगे, लताबाई उंडे, छायाचित्रकार राजेंद्र मालुंजकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित कार्यकर्ते, पत्रकार, मान्यवर, विविध संस्था यांच्या वतीने श्री गवळी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री गवळी यांना एक मानपत्र देऊनही गौरवण्यात आले. श्री संदीप आभाळे यांच्या संकल्पनेतून हे मानपत्र तयार करण्यात आले. या मानपत्रामध्ये पुढे असे म्हटले आहे की, आदरणीय राजेंद्र मधुकर गवळी साहेब, उपाधीक्षक भूमी अभिलेख, वंदनश्री. यथार्थ मोजमाप हेच सत्य, अचूक नोंद हीच परंपरा. शंकू साखळीच्या नजाकतेने, प्लेन टेबलच्या स्थिरतेने आणि ETS rover क्रॉसच्या गतिमान अचूकतेने आपण भूमी अभिलेख विभागाचा इतिहास घडविला. भौगोलिक सीमांच्या रेषांमध्ये फक्त जमीन नव्हे, तर विश्वास, परिश्रम आणि निष्ठेची बीजं आपण पेरलीत. शंकेच्या गर्दीतील स्पष्ट माप घेणाऱ्या शंकू साखळीप्रमाणे आपण समस्यांचे अचूक उत्तर शोधले. प्लेन टेबलच्या स्थिर, शांत आणि समतोल वृत्तीने आपण विभागाला नेतृत्व दिले. ETS मोजणी, रोवर क्रॉसच्या अत्याधुनिक दृष्टीप्रमाणे भविष्याचा वेध घेऊन बदलत्या काळाशी जुळून घेत यशाचा उच्चतम शिरोबिंदू गाठला. आपल्या कार्यकाळात घेतलेला प्रत्येक नकाशा मोजमापामध्ये जाणीव होती, मातीशी नात्याची आणि प्रत्येक दस्तावेजामध्ये प्रतिबिंबित होत होती. कर्तव्यनिष्ठ सेवाभावाचा भूमी अभिलेखाच्या विस्तीर्ण विश्वात आपण मैलाचा दगड ठरलात. भूमी अभिलेख विभागात आपण दिनांक 24 जानेवारी 2000 रोजी भूकरमापक पदावर कळवण येथे रुजू होऊन 30 एप्रिल 2025 रोजी उपअधीक्षक पदावर अकोले येथून आज आपण सेवानिवृत्त होत आहात. आपल्या कार्याचा ठसा हा पुढच्या अनेक पिढ्यांसाठी प्रेरणास्रोत राहील. आरोग्य, आनंद, कीर्ती आणि समाधान यांची भरभराट सदैव आपल्याला लाभो. आपण जसे भूमी अभिलेख सीमारेषा आखल्या, तसेच जीवनात आनंदाच्या असीम रेषा उमटवत आपल्या पुढील जीवन प्रवासासाठी आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज दिनांकसाठी श्रीनिवास रेणुकदाससह कॅमेरामन आकाश भालेराव.
स्वतःची ओळख श्रीमती अमृता मनीषा राजेंद्र गवळी अशी करून द्यायला खूप अभिमान वाटेल, कारण ज्यांची मी लेक आहे, ज्यांच्यामुळे आज मी घडले, इथे उभं राहून तुमच्यासमोर आत्मविश्वासाने बोलू शकते, त्यांचाच सेवापूर्ती समारंभ आहे. खरं तर फार जास्त मी बोलणार नाही, कारण त्यांच्याबद्दल म्हणजे आता काय तुम्ही सगळेच ओळखतात त्यांना, आम्ही सगळेही ओळखतो. त्यांचं काम ते करत आले, त्याबद्दल मी फार त्यात पडणार नाही. प्रत्येकजण ते करतोच आहे, पण प्रत्येक कामात त्यांची छाप कशी पडेल, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते कसं होईल ते ते कायम बघतात. कुठलंही काम असू दे, कुठलंही, अगदी कुठलंही, म्हणजे अगदी ऑफिसच नाही पण मग घरातलंही कुठलंही काम असू दे, त्यांच्या कामात एक त्यांची छाप कायम पडत आलेली आहे. त्यांच्या आणि माझ्या नात्याबद्दल एक वडील आणि मुलीचं जसं नातं असतं तसं आमचंही आहे. त्यांनी काही फार मला मुलगा म्हणून वाढवलं असं मी म्हणणार नाही, पण मग मुलगी म्हणून तू कुठेतरी कमी आहे असंही कधी जाणवू दिलं नाही. त्यांनी मला पंख दिले उडायला, पण ते पंख कुठे वापरायचे हेही खूप छान समजावलं. माझी ओळख करून देताना मी श्रीमती अमृता मनीषा राजेंद्र गवळी असं म्हणाले, कारण मनीषा राजेंद्र गवळी माझ्या नावात तितकंच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. फार काही बोलणार नाही. माझ्या आईवडिलांनी आम्हाला फार धडे दिले नाहीत की असे तुम्ही असंच करा तसंच करा. त्यांनी आम्हाला जगायला नाही शिकवलं, पण ते स्वतः जगले आणि कसं जगावं हे आम्हाला त्यांनी बघू दिलं आणि त्यामुळे आज आम्ही भेटलो. माझा भाऊ आज इथे नाही आहे, तो चेन्नईला आहे, त्याची पोस्टिंग, त्यामुळे तो अटेंड करू शकत नाही. तर त्याच्या वतीने मी अभिनंदन करते आणि आभार मानते. धन्यवाद.
महिन्याचा कार्यकाळ त्यांचा आपल्या अकोलेकरांना लाभला. पण एक अधिकारी कसा असावा तर ते गवळी साहेबांकडे पाहिल्यावर लक्षात येतं. कार्यालयाची गतिमानता आणि प्रशासन कसं हाताळावं किंवा आलेल्या नागरिकांचे काम समजून घेऊन ते कसे सोडवावे हे माननीय गवळी साहेबांनी दाखवलं. मी सचिन समीर जाजू, जाजू मोटर्स परिवार, माझ्या अकोले शहराच्या वतीने माननीय साहेबांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
काटेरी खुर्चीवर बसणाऱ्या गवळी साहेबांचा सन्मान आणि सेवापूर्ती गौरव होतो हेच विशेष आहे, कारण ह्या खुर्ची ही सगळ्यात वादाची खुर्ची आहे आणि ही वादाची खुर्ची त्यांनी 8 महिने अकोल्याच्या भूमीमध्ये या चळवळीच्या तालुक्यामध्ये त्यांनी सांभाळली. खरं म्हणजे त्यांचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आणि मी एकदाच त्यांच्याकडे गेलो होतो, पण त्यांच्या कामाची छाप अतिशय चांगली आहे. खरं तर सरळ माणसाच्या वाट्याला जास्त मोठे सत्कार येत नाही, आणि ते वाट्याला येऊ नये, पण काम चांगलं व्हावं. त्यांनी निश्चित काम चांगलं केलं. जरी या ठिकाणी माणसं कमी आहेत, पण ही सगळी तुमची जीवाची माणसं आहेत. तुम्ही सरळ वागले, चांगले वागले, कारवाई केली म्हणून कदाचित इथं गर्दी कमी आहे. तुम्ही गोड गोड बोलले असते आणि अनेकांचे असेच कामं केली असती तर इथं ह्या हॉल अपुरा झाला असता. पण तुम्ही तुमच्या कामात तत्परता दाखवली आणि चांगलं काम केलं म्हणून ही थोडी का होईना पण ही चांगली तुमच्या जीवाची लोक तुमच्या सेवापूर्तीसाठी आली. आता तुमचा मला वाटतं पूर्वी तुम्ही मिलिटरीत होता, नव्हते, हे मिलिटरीत होते ना, ते मुलं होते. आणि पूर्वी जे साहेब होते ते मिलिटरीत होते, कोणतरी मिलिटरी होते ना तुमचे साहेब, तेच होते. तर त्यांच्या शिस्तीचा जो आहे पायंडा, त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि असंच त्यांचं आयुष्य पुढेही चांगलं व्हावं आणि त्यांनी दीर्घ आयुष्य त्यांना लाभावं अशी आमच्या सगळ्या अकोलेकरांच्या आणि खरं तर ते आमच्या इंदुरी आणि रुंबोडीचे नातेवाईक आहेत, म्हणजे ते आमच्या नातेवाईकांच्या, आमच्या इंदुरी रुंबोडीच्या प्रवार पत्त्याच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
कर्तव्यदक्ष अधिकारी माननीय राजेंद्र गवळी साहेब यांच्या सेवापूर्ती सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार माननीय लोहरे साहेब, माळवे साहेब, सावंत साहेब, त्याचबरोबर त्यांच्या सौभाग्यवती गवळी मॅडम, त्यांच्या मातोश्री, आमच्या सर्वांच्या मातोश्री, त्याचबरोबर खऱ्या अर्थानं ज्यांनी हा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम घडवून आणला या कार्यालयाचे काळे मॅडम असतील, संदीप जाभाडे असतील, वरुणजी असतील, आमचे बाकी त्यांचे सर्व सहकारी, सर्वांचे नाव मला माहीत नाही, त्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी धन्यवाद दिले पाहिजे. गवळी साहेब 9 महिन्यापूर्वी अकोले तालुक्यामध्ये या ठिकाणी उपअधीक्षक या पदावर काम करण्यासाठी रुजू झाले. त्यांचा माझा संबंध माझ्या अकोल्याची बिगर शेतीची मोजणी त्या ठिकाणी मी टाकली, त्या निमित्तानं त्यांचा माझा संबंध खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्या कार्यालयाशी आला. 3 ते 4 वेळा मी त्या कार्यालयामध्ये गेलो, परंतु एक कर्तव्यदक्ष अधिकारी कसा असावा, एक शिस्तप्रिय अधिकारी कसा असावा आणि समोरच्या सर्व स्टाफकडून काम कसं करून घ्यावं, वेळप्रसंगी ते त्यांच्यावर चिडले असतील, बोलले असतील. मी तर 2-2 तास त्यांचं ज्यावेळेस ते कामकाज चालू असताना त्यांचा सर्व स्टाफ आणि त्यांच्यामधले संवाद ऐकले, त्यांच्याकडून काम कसं करून घ्यायचं हे खऱ्या अर्थानं गवळी साहेबाकडून आपण त्या ठिकाणी शिकलं पाहिजे. 9 महिन्यामध्ये अत्यंत चांगलं काम हेमंतने आमच्या सांगितलं की ही काटेरी खुर्ची आहे, सर्वात कठीण काम भूमी अभिलेख म्हणजे सर्व वादाचं काम, जिथं मोजणीचं काम, हद्दी खुणा, शेतकऱ्यांची भांडणं, तंटे, मारामाऱ्या असं एक क्षेत्र आणि त्या क्षेत्रामध्ये काम करणं कर्मचारी असेल, स्टाफ असेल, कोणाला सोपं नाही. परंतु गवळी साहेबांनी सर्व 8 महिन्यामध्ये मी बघितलं की अत्यंत फास्ट असे मोजणीचं प्रकरण असतील, निकाली काढण्याचे प्रकरण असतील, अत्यंत चालाकीनं हुशारीनं कर्मचाऱ्याकडून त्या मोजणी करून ते काम प्रकरण निकाली काढण्याचं काम 9 महिन्यामध्ये अत्यंत जलद गतीनं, गतिमान पद्धतीनं खऱ्या अर्थानं केलं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. म्हणून गवळी साहेब, तुम्ही जरी सेवानिवृत्त झाला असाल पण आमच्या दृष्टीने तुम्ही सेवानिवृत्त झालेले नाही. खऱ्या अर्थानं तुम्हाला अजून फार मोठं काम करायचं आहे, समाजासाठी काम करायचं आहे, लोकांसाठी काम करायचं आहे. तुमच्या खात्याचा अनुभव तुम्ही ज्या ठिकाणी असाल, ज्या ज्या ठिकाणी राहाल त्या ठिकाणी निश्चितच एक सामाजिक बांधिलकी म्हणून भविष्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांसाठी काम करावं अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची इच्छा आहे. ते तुम्ही करा, कारण तुमचा स्वभाव जर बघितला, करारी स्वभाव, एखादं काम जर करायचं झालं त्या कामावर छाप, आता मुलीला तुमच्या सांगितलं, सुंदर बोलली ती, तुमच्या डोळ्यामधून अश्रू वाहिले, आम्हालाही सुद्धा गहिवरून आलं. कारण 26 वर्ष तुम्ही या खात्यामध्ये काम करत असताना चांगले आणि वाईट हे दोन्ही कटू आणि गोड अनुभव तुमच्या पाठीशी निश्चित असतील. परंतु अकोले तालुक्यामध्ये काम करत असताना निश्चितच तुम्ही चांगल्या पद्धतीचं व्हर्जन 2चं जी तुमची सिस्टम आली ते काम तर फार अवघड आहे. तुमच्या स्टाफला सुद्धा अजून बऱ्याचशा गोष्टी त्यात ज्ञात नाही आहे माझ्या दृष्टिकोनातून. नवीन तुमचा स्टाफ असेल, परंतु तुम्ही त्यांना समजावून सांगितलं काम कसं करावं हे मी स्वतः बघितलं, म्हणून योग आला. आज संदीपजीने मला सांगितलं का साहेब निवृत्त होत आहे, तुम्ही या. आता तसं माझं काय तसं फार लाभाचं काम नाही, परंतु एक चांगला अधिकारी म्हणून निश्चितच त्याचा गुणगौरव केला पाहिजे. ही आमच्या तालुक्याची परंपरा आहे. एक क्रांतिकारी तालुका आहे, चांगल्या अधिकाऱ्याला डोक्यावर घेतात आणि जर चुकीचा अधिकारी असेल तर त्याला पायाखाली सुद्धा तोडतात, अशी परंपरा आमच्या तालुक्याची आहे. पण तुम्ही एक चांगले अधिकारी म्हणून काम केले, भविष्यामध्ये तुम्हाला चांगले चांगले सेवा मिळू किंवा जनतेची सेवा घडावी तुमच्या हातून अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि अकोले तालुक्याच्या वतीनं आपल्याला भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्वतःची ओळख.
नमस्कार, आज दिनांकमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी एका वेगळ्या विषयाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण प्रेक्षकांसमोर आज येत आहोत. आजचा विषय आहे अकोले येथील भूमी अभिलेख कार्यालयाचे उपाधीक्षक श्री राजेंद्रजी गवळे साहेब आज या ठिकाणी सेवानिवृत्त झालेत. त्यांचा थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी तहसीलच्या कार्यालयामध्ये त्यांचा सेवानिवृत्ती सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्यानंतर आज चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत ते या ठिकाणी आहेत. तर आज आपल्यासाठी या ठिकाणी चर्चा करण्यासाठी राजेंद्र गवळी साहेब या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार.
गवळी साहेब, मला असं सांगा की हा जो काही एकूण हा जो काही कालखंड या ठिकाणी तुमच्या सेवेतला या ठिकाणी राहिलेला आहे, तर आज तुम्ही या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहात, काय सांगाल, काय भावना आहेत आज तुमच्या?
ज्यावेळेस माझी अकोले तालुक्यात बदलीने मी हजर झालो, अकोले तालुका ह्या तालुक्यात अधिकारी वर्ग इथं येण्यास इच्छुक नसतो असं माझ्या ऐकण्यात आलं. परंतु अकोले तालुक्यातले जनता आणि आमच्या कार्यालयात येणारे कामकाजानिमित्त जे अभ्यागत आहेत, इतके सोज्वळ आहेत की सगळं समजून घेणारे इथं अकोले तालुक्यातले लोक आहेत. मी अनुभव घेतला, बघितलं, त्यांच्या कामानिमित्त आल्यानंतर अशी आरआरवीची भाषा नाही, काही नाही, काही नाही, समजून सांगितलं तर समजून घेणारे लोक भेटली. म्हणजे तालुका इथं काम करण्यास मला चांगला वाटला.
दुसरी गोष्ट साहेब, आज सेवानिवृत्त होत आहेत आणि एकूण जर बघितलं आपण, तुम्ही एकूण मागच्या आयुष्याकडे तुम्ही ज्यावेळेस वळून बघता ज्यावेळेस, तर मला एक सांगा की तुमचं जे तुमचा जन्म कुठं झाला, त्यानंतर तुमचं प्राथमिक शिक्षण कुठं झालं, माध्यमिक कुठं झालं आणि महाविद्यालयीन शिक्षण नेमकं कुठं झालं?
आम्ही एकदम गरीब कुटुंबातील मी व्यक्ती असून माझं झेडपीच्या शाळेत प्राथमिक शिक्षण झालं, त्यानंतर हायस्कूलमध्ये माझं शिक्षण झालं आणि मला ग्रॅज्युएट होऊन पोस्ट ग्रॅज्युएट होऊन पुढे भरपूर शिकण्याची इच्छा होती, परंतु परिस्थितीमुळे मला ते जमलं नाही. तरी देखील मी 12वीपर्यंत कसं बसं केलं आणि परिस्थितीमुळं मी कॉलेज करून खाजगी काम पण केलं माझ्या बॅचलर पिरियडमध्ये. त्यानंतर हळूहळू मला ही संधी मिळत गेली. आम्ही 91-92ला जनगणनेचं काम केलं, त्या जनगणनेचं राज्य शासनाकडून आम्हाला ऑब्झर्वेशन मिळालं आणि मग मी 2000 साली नोकरीला लागलो आणि त्याचं मग मी ती संधी मला मिळाली तर तसं पुढं पुढं होत गेलो तर आज मी राजपत्रित अधिकारी म्हणून सेवानिवृत्त होत आहे.
मला एक सांगा साहेब, ह्या सेवेमध्ये तुम्ही नेमके कसे आलात? भूमी अभिलेख कार्यालयाच्या सेवेमध्ये नेमके तुम्ही प्रथम पोस्टिंग काय होतं तुमचं आणि पहिला दिवस तुमचा कसा होता आणि कुठं हजर झाला आणि कुठं कोणत्या गावाला पहिलं पोस्टिंग झालं तुमचं?
मी आता मगाशीच सांगितलं का परिस्थितीमुळे आम्हाला कामधंदा पाहिजे ह्या अपेक्षेनेच आम्ही फिरत होतो. राज्य शासनाकडून आम्हाला ज्यावेळेस शासकीय सेवेत सामावून घेतलं सन 2000 साली, त्यावेळेस माझी कळवण तालुक्यात पहिली सर्वेअर म्हणून माझी नेमणूक झाली. सर्वेअरचा मला कुठलाही मागमूस नव्हता, तरी पण आता नोकरी मिळाली म्हणून काम करायचं, काम करायचं म्हणून वरिष्ठ सांगतील तसं काम आम्ही करत गेलो आणि शिकत गेलो आणि पहिली माझी भूकर मापक पदावर बदली झाली. यावेळी असं आहे की आम्हाला संधी अशी आली की आमचे 2-2 3-3 4-4 वर्षात प्रमोशन होत गेले. सर्वेअरचा मी सुपरवायझर झालो, म्हणजे परिरक्षण भूमापक. त्यानंतर मी मुख्यालय सहाय्यक झालो आणि मुख्यालय सहाय्यक होऊन 2017 साली मी राजपत्रित अधिकारी झालो.
मला एक सांगा, हा जो का भूमी अभिलेख कार्यालयातला जो तुमचा जो सेवेतला जो हा कालखंड जो आहे सगळा, तर हा कालखंड नेमका तुम्ही कोणत्या कोणत्या गावांमध्ये आणि कोणत्या कोणत्या तालुक्यांमध्ये कसा व्यतीत केला नेमका?
मी मागे सांगितल्याप्रमाणे 2000 साली कळवण तालुक्यात मी ज्यावेळेस शासकीय सेवेत रुजू झालो तर सर्वेअर म्हणून काम करताना कळवण पूर्ण तालुक्यात 5 वर्ष मी सर्वेअरचं काम केलं. डोंगर खोऱ्यामध्ये मोजणीचं काम केलं. त्यानंतर परीक्षण भूमापक म्हणून सिटी सर्वेचंही काम केलं आणि मुख्यालय शाळेला असताना कार्यालयाची आस्थापना वगैरे ही सांभाळली आणि आज राजपत्रित अधिकारी म्हणून कार्यालयाचं नियंत्रण हे माझ्याकडे होतं, ते नियंत्रण मी कार्यालयाचं केलेलं आहे.
दुसरी गोष्ट साहेब अशी की कसं असतं की एखाद्या माणसाला जीवनामध्ये काही करायचं ज्यावेळेस असेल तर त्याची हॉबी असते, त्याची आवड असते, त्याचा छंद असतो आणि त्याच्याप्रमाणे तो करिअरच्या संधी या ठिकाणी शोधत असतो. भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जी तुम्हाला जी काही संधी मिळाली, खऱ्या अर्थानं ती तुमची हॉबी होती, तुमचा छंद होता की नेमके तुम्ही नेमकं तिकडं कसं वळालात नेमकं?
मी सांगितलं, मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्हाला फक्त उद्योगधंदा, कामधंदा पाहिजे होता. म्हणजे कामधंद्याच्या अक्षरशः मी सायकलवर डबा लावून दिवसभर फिरायचो. पण आम्हाला ही 91-92च्या जनगणनेच्या अनुषंगाने आपसूक संधी आली. त्यानंतर 5-6 वर्षांनी राज्य शासनाने आमचं ॲब्सर्वेशन केलं आणि मला संधी मिळाली ती, आणि त्याचाच आमचा आनंद आणि सरकारी नोकरी मिळाली म्हणून आमच्या सर्व कुटुंबाचा आनंद त्यावेळेस झालेला होता.
दुसरी गोष्ट अशी साहेब की तुम्ही ज्या ज्या गावांमध्ये या ठिकाणी तुम्ही सेवेत राहिलात त्या ठिकाणी तुम्ही लोकांनी सेवा ज्या ठिकाणी केली, असं कोणता एखादं गाव आहे, तालुका आहे की त्या ठिकाणची जी त्या ठिकाणी सेवा करत असताना तो तालुका किंवा ते गाव, ते कार्यालय असं तुमच्या या ठिकाणी संस्मरणात राहील असं कोणतं गाव आणि तालुका राहील?
नाही, मी जेवढ्या तालुक्यात काम केलं त्यासाठी माझे सगळेच तालुके संस्मरणीय आहे. कारण की मला माहीत नाही, मी एकदम मोकळ्या मनाने लोकांशी बोलत राहायचो आणि ते तसं करत राहिले आणि त्यांचं तसं काम होत गेलं. त्यामुळं असं काही संस्मरणीय राहण्यासारखं असं वाईट काही झालेलं नाही. पण सगळ्या लोकांनी मला उचलून धरलं, सगळ्या तालुक्यातल्या लोकांनी, आणि सर्व चांगल्या तालुक्यात मी काम केलं आहे. म्हणजे एवढ्या तालुक्यात केलं तर सगळे तालुके चांगले आहेत.
दुसरी गोष्ट अजून अशी की ह्या सेवेमध्ये तुम्ही इतक्या वर्ष सेवा, एक 25-26 वर्ष या ठिकाणी सेवा केली, असा कोणता एखादा क्षण आहे का तुमचा या सेवेमधला की तो तुमच्या आयुष्यभर क्षणात लक्षात राहील, किंवा तो कालखंड तो अडचणीचा होता, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आनंदाचा क्षण होता, असा कोणता आयुष्यातला एखादा क्षण आहे का सेवेतला की जो कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहील?
आनंदाचा क्षण म्हणजे असा ह्या सेवेमध्ये की ज्यावेळेस मी राजपत्रित अधिकारी म्हणून माझी निवड झाली तर त्यावेळेस मला जव्हार तालुका मिळाला आणि माझी इच्छा होती की एक आदिवासी तालुक्यात काम करण्याची इच्छा होती. यापूर्वी मी कळवण तालुक्यात आदिवासी तालुक्यात काम केलं होतं, म्हणून त्या अनुषंगाने मला आणि माझ्या मनाप्रमाणे मला ती पोस्टिंग मिळाली आणि तिथं मी ते काम केलं. ही माझी आनंदाची गोष्ट आहे. आणि मी बघितलं तर माझ्या कामाच्या याच्यामुळे मला दुःखाची कुठल्याच तालुक्यात गोष्ट अशी आढळली नाही.
दुसरी गोष्ट अशी की भूमी अभिलेख कार्यालय म्हटलं की लोकांशी मोठ्या प्रमाणावर संपर्क येतो, लोकांचे प्रश्न असतात आणि भूमी अभिलेख कार्यालय म्हटलं की तो नाही म्हटलं थोडंसं कटकटीचं, त्यानंतर लोकांचे वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी असतात, प्रॉपर्टीचे प्रश्न असतात आणि मग हे सगळं करत असताना नेमकी ह्या लोकांना तुम्ही सामोरे कसं जात होता?
काय जमीन म्हणजे स्थावर मालमत्तेचा विषय असतो. हा जनमानसाच्या आयुष्याशी निगडीत प्रश्न असतो. हा प्रत्येकाचे सेन्सिटिव्हपणा असतो त्याच्यामध्ये आणि जास्त करून याच्यामध्ये आपसात कुटुंबामध्येच वाद असतात. मग ते कुटुंबाचे वाद असताना ज्यावेळेस माझ्याकडे माणसं यायचे असे टेन्समध्ये यायचे, तर टेन्समध्ये आले असताना सुद्धा मी कसं शांत केलं, भावाभावाचं कसं असतं त्यांना समजून सांगितलं, 19-20 करून घ्यायचं असतं, मिटून घ्यायचं असतं, असं मी त्यांना पण सल्ला दिलेला आहे नियमाच्या बाहेर जाऊन, म्हणजे जेणेकरून कुटुंबामध्ये क्लिष्टता वाढू नये हा माझा उद्देश मी ठेवलेला होता.
दुसरी गोष्ट अशी की आता काय झालंय की सर्व दृष्टिकोनातून आता आधुनिकीकरण या ठिकाणी सगळं सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आपण वेगळ्या एक डिजिटलायझेशनकडे आपण या ठिकाणी वळतोय. आणि मग तुम्ही हे जे काय सगळं याच्यामध्ये तुम्ही नेहमी आपण बघत असतो तुम्हाला आम्ही की तुम्ही नेहमी अपडेट असतात, हे नेमकं कसं शक्य झालं? कारण प्रत्येक वेळेस ऑफलाईन ऑनलाईन झालं असेल, दुसरी गोष्ट अनेक वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अपग्रेडेशन होत गेलं असेल, पण तुम्ही नेमके आम्ही बघत गेलो की तुम्ही नेहमी अपडेट राहिलात, पण हे तुम्हाला कसं साधलं?
आपण म्हणता डिजिटल युग आहे, डिजिटल युगामध्ये आता लगेच एक मिनिटात बातमी सगळीकडे पसरते आणि त्यामुळे आता कम्युनिकेशन राहतं, एकमेकाशी चर्चा होते, मग नवीन नवीन काय आलंय, काय योजना आल्या आहे, काय नाही, त्या साहजिकच ते ॲक्सेप्ट करून ते आम्हाला नियंत्रण अधिकारी म्हणून ते बघणं गरजेचं होतं. आणि आम्ही आमचे पण सहकारी मित्र, अधिकारी मित्र संपर्कात राहून असं योजना आली, तशी योजना आली आणि चर्चा होते आणि त्या चर्चामध्येच आम्ही शिकून आमचं कार्यालयाचं नियंत्रण करतो.
दुसरी गोष्ट अशी की एकूण हा 26 वर्षाचा हा सगळा कालखंड होता आणि एकूण सगळा ही सेवापूर्ती या ठिकाणी सोहळा या ठिकाणी तुमचा संपन्न झालाय. मग अशी आम्ही बघत होतो की तुमची कन्या ज्यावेळेस बोलत होती त्यावेळेस तुमच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी आम्हाला अश्रू पाहायला मिळाले. काय भावना होत्या नेमक्या?
आता कन्येने माझाच उपयोग केला आणि ती बोलली ना की मला पंख फुटले होऊन कसं उडायचं नाही शिकवलं, हेच माझं जीवनाचं ध्येय आहे. माणसाकडे किती आलं तरी माणसाने आता तैपणा करू नये, हाच माझा उद्देश आहे. आणि ती बोलत असताना ते माझ्या मुलांनी धडा घेतला याचा मला सार्थ अभिमान आहे.
आज दुसरी गोष्ट अशी आहे की एकूण आम्ही सगळे हे बघतोय की आता तरुण मुलं जे आहेत समजा सगळे ह्या तरुण मुलांना किंवा ह्या क्षेत्रामध्ये येणाऱ्या किंवा भूमी अभिलेख क्षेत्रामध्ये येणारे जी नवीन मुलं आहेत की यांना तुम्ही नेमका काय संदेश द्याल?
आजकाल नोकऱ्यांची अशी परिस्थिती बघितली, भूमी अभिलेखमध्ये बरेच नवीन आपल्याकडं रिक्रुटमेंट झालेली आहे. थोडंसं कष्टाचं काम आहे आमच्या डिपार्टमेंटला, पण जर आज थोडेसे दोन कष्ट केले जास्त तर पुढे भविष्य उज्ज्वल आहे असं मी त्यांना सांगू शकतो.
दुसरी गोष्ट अशी की आता सेवापूर्ती आज सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय आणि उद्यापासून तुमची एक दुसरी विनिंग या ठिकाणी सुरू होणार आहे. काय संकल्पना आहेत पुढच्या, नेमकं पुढं काय करायचं ठरवलंय आणि नेमकं पुढं कसं राहणार आहे?
मी अजून काही ठरवलं नाही. आपणही माझ्याकडे कधी आला साहेब इकडे जायचं असंही तसंही तरी तुमच्यासाठी सदैव हजर आहे. अजून तर दुसरं इनिंग 5-6 महिन्यांनी ठरवेल.
धन्यवाद साहेब. आज या ठिकाणी तुम्ही आम्हाला या ठिकाणी हा थोडा वेळ तुमच्या या ठिकाणी दिला आणि आमच्या प्रेक्षकांना या ठिकाणी तुम्ही संवाद या ठिकाणी साधला, त्याबद्दल मी आज दिनांक परिवाराच्या वतीनं आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या भावी वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.